महायुतीचे उमेदवार आमचे सर निकम सर, त्याचबरोबर व्यासपीठावरील माजी आमदार सदानंदजी चव्हाण, शौकतभाई आणि सगळेच. मला भाषणाची सवय नाही, सॉरी, पण अजितदादांनी मला जी डेअरिंग करायला लावली आहे ती खूप महत्त्वाची आहे. खरं तर मी जेव्हा त्यांना भेटलो ते मला तसं राजकारणाविषयी माहिती नव्हतं, ऐकायचो फक्त, पण प्रत्यक्ष माणूस कसा आहे हे मी जवळून पाहिलं. सकाळी पहाटे सहाला उठतात आणि कामाला लागतात, ते रात्री दीडपर्यंत ते कामच करत असतात आणि सकाळी परत फ्रेश. आणि तुम्ही कोणी जा त्यांच्याकडे, कुठल्याही पक्षाचा कोणी गेला तरी त्यांनी काही सांगितलं काम तर ते झालंच पाहिजे असं मी ऐकलंय. आमचे बाबा बाप्पा बाप्पा <laughs> बाप्पा सावंत यांच्याकडून त्यांनी खूप कौतुक केलं. खरं तर त्यांनी कौतुक म्हणण्यापेक्षा आज ते तीस ते तेहतीस वर्ष या राजकारणात काम करतायत अजितदादा, आणि त्यांना त्यांनी जवळून पाहिलं आहे, त्यामुळे तो अनुभव वेगळाच आहे. त्यांच्या नवीन नवीन गोष्टी, यांचं कार्य मला ऐकायला मिळतंय. खरं तर आदरणीय दादा, मी तर असं म्हणेन, कुणी किती वंदा किती निंदा, आमचा विकासाचा वादा हा एकच अजितदादा. खूप. आणि त्यांनी महायुतीचा उमेदवार म्हणून आपले शेखरजी सर आहेत त्यांना उभं केलं आहे, याचा अर्थ काहीतरी चांगलं घडणार आहे, बदल घडणार आहे. आणि तो मला आता दिसतोय की तुम्ही जी एवढी त्यांना साथ देताय ही खूप महत्त्वाची आहे. अनेक गोष्टी त्यांनी त्यांच्या पंचसूत्रीमध्ये जेव्हा जाहीर केल्या त्यातली एक महत्त्वाची होती गॅस सिलेंडर. आता फक्त एकच नाही तर तीन मिळणार आहेत वर्षाला, त्यामुळे गपचूप गिळावं लागणार आहे आम्हाला. आणि अजून एक होतं की आता आमचा आवाज तसा बंद झाला आहे की बायको म्हणते आता मी पण कमवते, मलाही पंधराशे रुपये मिळतात, त्यामुळे आता जास्त वटवट करू नका. त्यामुळे भावांची आवाजाची संख्या कमी होईल आता आणि खऱ्या अर्थाने महिला सक्षम होतील आणि मुलींसाठी मोफत शिक्षण त्यांनी जाहीर केलं आहे. त्यानंतर अशी पण एक योजना आहे त्याच्यात की या गरीब शेतकऱ्यांच्या वडिलांना आपल्या मुलीचं लग्न करायला पैसे नसतात, तर त्यांनी जर सामू सामूहिक विवाह त्याच्यात त्या योजनेत जर त्यांचं लग्न लावलं तर पंचवीस हजार रुपये त्यांना अनुदान देण्यात येत आहे. त्यामुळे हे पण आनंदाची गोष्ट आहे. आमच्या बहिणींची लग्न होतील, बाप कर्जापासून सुखावेल, कर्ज काढणार नाही आणि शेतकरी आत्महत्या करणार नाही, हे महत्त्वाचं आहे. आता महत्त्वाचं शेखर सरांची शाळा, खूप शाळा आहेत आणि मी त्या शाळेतला माझ्या इकडचा विद्यार्थी आहे.
पण माझं शिक्षण म्हणजे एवढं अक्षर छान असायचं. आता मला शेखर सरांनी ही कॉपीच दिली, कोण कोण व्यक्ती आहेत त्यांची नावं घ्यायची, कारण माझी नावं म-, ओळख नसल्यामुळे माहिती नाही, पण आता झाली. ती शाळा माझी अशी होती की माझं अक्षर एवढं सुंदर आहे, शेखर सरांचं अक्षर मी बघितलं खूप सुंदर आहे, आणि माझं तर एवढं सुंदर होतं की मला सर दहा वेळा लिहून आण असं सांगायचे. आणि म्हणलं हा काय प्रकार आहे. आणि माझ्या आरोग्याची खूप काळजी घ्यायची माझी शाळा. पहाटेच मला उभं करायची बाहेर शाळेच्या, व्हिटॅमिन डी घेण्यासाठी. खूप हुशार होतो मी, म्हणजे काय म्हणजे मला ना आईवडिलांना घेऊन ये असं सांगायचे, त्याचं कारण डायरेक्ट माझ्याशी बोलायचेच नाही, घेऊन ये फक्त. त्यामुळे असा विद्यार्थी. आणि तुम्हाला सांगतो मी, आम्ही एवढे आता विनोदी कलाकार असल्यामुळे कुठल्याही गंभीर प्रसंगी जात नाही, गेलो तर भीती वाटते, त्यांचा सेल्फी चालू असतो, अरे मी आलोय कशाला, स-, इकडे बघा ना, म्हणजे बघायची खोटी की इशारे सुरू होतात. म्हणजे एकदा गेलो, माझा मोबाईल मी बंद नव्हता ठेवला. आणि अशा प्रसंगी आता चालले त्या प्रेत चाललंय, आम्ही चाललोय, आणि माझा मोबाईल वाजला, त्याच्यावर गाणं होतं गुलाबी साडी. माझी वाट लागली हो, मी बंद केला. तेव्हापासून सायलेंट ठेवतो मोबाईल, कारण वाट लागते या सगळ्या गोष्टीत. आणि मला तर एवढंच म्हणायचं आहे की हे सगळं जे आपल्याकडे महायुतीचं सरकार आता स्थापन होईल आणि मला अजितदादांना मुख्यमंत्री झालेलं पाहायचं आहे, त्यासाठी तुम्हाला घड्याळ या निशाणीवर या निशाणीचं बटन दाबायचं आहे आणि त्यांना बहुमताने निवडून तुम्ही शेखरभाईंना आणा, अजितदादा आपोआप मुख्यमंत्री होतील आणि आपली खूप प्रगती होईल. मला वाटतं पाच वर्ष छान गेली, अजून पाच वर्ष द्या, अजून खूप जे काही योजना आहेत त्या आपल्यापर्यंत पोचतील आणि आपलं गाव, आपलं चिपळूण खूप नावारूपाला येईल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.